Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत डोसा, इडली, घावन, अप्पे, मेदूवडा, थालीपीठ, विविध पराठ्यांसोबत लागणारी चविष्ट ओल्या नारळाची चटणीची रेसिपी. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालूया एक वाटी भरून ओल्या नारळाचे काप, पोहे खायचे दोन चमचे डाळ्या. तुमच्याकडे डाळ्या नसणार तर हरभऱ्याची डाळ दोन तीन तास भिजत घालून ती घातली तरी चालेल. डाळ्या घातल्यामुळे चटणी छान मिळून येते. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, पाच सहा आल्याचे तुकडे, हिरव्या मिरच्यांचे तुकडे, एक मिरची कमी तिखट घेतलेली आहे आणि दोन तिखट मिरच्या घेतलेल्या आहे त्या घालू. जिरे, साधारण पाव चमचा साखर. साखर घातल्यामुळे चटणीला खूप छान चव येते किंवा तुम्ही स्किप केली तरी चालेल. पाव चमचा काळं मीठ, यामुळे अप्रतिम चव येते चटणीला. चवीपुरतं साधं मीठ. आधी कोरडे जिन्नस फिरवून घेऊ, मग पाणी घालून पुन्हा फिरवू. फिरवून घेतलं की एकसारखं करून घेऊ. असं केल्यामुळे चटणी छान वाटली जाते. सुरुवातीपासून पाणी घातलं तर चटणी व्यवस्थित होत नाही. तुम्ही जर हा प्रयोग करत नसणार तर एकदा हा प्रयोग नक्की करून बघा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका. आता आपण चटणी पाहू. एकसारखी चटणी फिरवून घेतली आहे. चमच्याच्या मदतीने एकसारखी करून घेऊ आणि यामध्ये आपल्याला चटणी कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार पाणी घालावे. एकसारखी करून पुन्हा फिरवून घेऊ. तर चटणी पाहू, मस्त तयार चटणी एका काचेच्या बोलमध्ये काढून घेऊ. आता चटणीवरती घालूया मस्त चुरचुरीत फोडणी. त्यासाठी गॅसवर लोखंडी बुटलं तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये घालूया साधारण एक चमचा तेल. तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे. त्यामध्ये घालूया जिरे. गॅस बंद करूया. त्यामध्ये घालूया हिंग आणि अर्धा चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे ती घालू. अर्धा पाऊण मिनटं तेलामध्ये तळून घेऊ. पाच सहा कढीपत्त्याचे पानं घालूया. लाल मिरच्या घालू आणि फोडणी आपण गार करून घेऊ झाकण ठेवून, म्हणजे यामध्ये हिंगाचा स्वाद छान मुरतो. फोडणी गार झालेली आहे. तयार फोडणी घालूया आपण चटणीवरती. मस्त आहे ना, अगदी सोपी. तुम्ही नक्की या प्रकारची चटणी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.